आज चतुर्थी आहे ना, त्याच्यामुळे मोदक बनवलेत. नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गव्हाच्या पिठाचं उकडीचं मोदक बनवल्यात. गूळ आणि ओल्या खोबऱ्याचं सारण बनवले. मोदक बनवताना व्हिडिओ केला होता, पण तो व्हिडिओ शूटच झाला नाही. आणि आज मी शेतात जाऊन हराळी पण आणली. शेतात सगळीकडं औषध मारतात गवतावर, त्याच्यामुळं गवातच राहत नाही. हराळी आणायची म्हणलं ना तर लय अवघड होऊन जातं. हराळी हुडकून हुडकून भेटत नाही. कशी तरी एका पेंडीचीच हराळी मला भेटली. आता गणपती बसल्यानंतर तर हराळी कुठनं आणायची हा प्रश्न पडतो. तरी तर मी एकवीस मोदक बनवलेत. पाणी पण गरम करायला ठेवलंय. आता ही मोदक मी उकडून घेणार आहे. आज माझा बराच स्वयंपाक शिल्लक आहे. चपात्या भाजी शिल्लक आहे सकाळची. आमचा भैया आज बाहेर दो जेवायला गेलेला, त्याच्यामुळे भैयाच्या वाटणीचा स्वयंपाक शिल्लक आहे. मग मी आता नुसता मसाले भात बनवणार आहे, पनीरचा मसाले भात बनवणार आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा आरती करणार आहे आणि नंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे. त्यानंतर चंद्राला पण ओवाळणार आहे. आपले मोदक शिजलेत का बघूया. तर इथं आपले मोदक मस्त असे शिजलेत, छान दिसतात ना मोदक. उकडलेले मोदक पण खायला छान लागतात. गुळ खोबऱ्याचं सारण बनवून असं गव्हाच्या पिठाची कणिक घेऊन त्यात जर ओल्या खोबऱ्याचं सारण भरलं ना तर उकडीचे मोदक खायला छान लागतात. तर चला आता आपण मसाले भात बनवूया. तर चांगला गरम करून घेतलाय. आता सुरुवातीला तेल घालूया. तेल थोडं जास्तच घालायचं. तेल चांगलं गरम झालं की जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं की भरपूर चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजला की आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसणाची पेस्ट एक मिनिटभर भाजून घ्यायची. पाव चमचा हळद घालायची. हळद थोडी भाजून घ्यायची. एक टोमॅटो चिरलेला घालायचा. इथं मी गाजर, फ्लावर, शिमला मिरची घेतली. त्यानंतर पनीर घेतलंय. काडासहित कोथिंबीर घेतली. आता हे सगळं आपण दोन मिनिट परतून घेऊया. फुल गॅसवरच परतून घ्यायचं. दोन मिनिट ह्या सगळ्या भाज्या परतून झाल्या की आता इथं मी रोजच्याच वापरातले तांदूळ घेतलेत. तयारी करायच्या अगोदर तांदूळ स्वच्छ धुवून ठेवले होते.
ह्या तांदळाचा भात छान होतो, सुट्टा होतो आणि भरपूर होतो. तर आता इथं मी एक चमचाभर लाल मिरची पावडर घालणार आहे. लाल मिरची पावडर माझी तिखट आहे, त्याच्यामुळं मी एक चमचाच घातली. आणि एक चमचाभर बिर्याणी मसाला घालणार आहे. दोन चमचे बिर्याणी मसाला घातला आहे. मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानं घाला. एक चमचाभर साजूक तूप घालणार आहे. साजूक तूप घातलं ना की आपली व्हेज बिर्याणी खायला खूप छान लागते. आता या तुपामध्ये आणि मसाल्यामध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे. त्यानंतर आता इथं मी माझ्या अंदाजानं पाणी घालणार आहे. ह्या तांदळाला पाणी भरपूर लागतं म्हणून मी पाणी थोडं जास्तच घालणार आहे. बघा किती सुंदर कलर आलाय. माझी लाल मिरची पावडर जास्त लाल आहे, त्याच्यामुळं कलर सुंदर आलाय. आता झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घेतली की पुरेशी होते. आता आपली व्हेज बिर्याणी बनते तोपर्यंत गणपती बाप्पांची पूजा व आरती करून घेऊया. मी सकाळीच गणपती बाप्पांची पूजा केली आणि आता परत गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुल सकाळीच वाहिलंय, लाल फुल मिळालं नाही त्याच्यामुळं गोकर्णीचं फुल वाहिलंय, दुर्वा, दीप ओवाळणारे, नमस्कार करणारे. आणि आता मी गणपती बाप्पांची कर्पूर आरती करणार आहे. आपण उपवास धरतो त्यानिमित्ताने बघा आपल्या घरात कापूर जाळला जातो, आरती केली जाते. घरात कापूर जाळलेला शुभ असतो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, उर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुनती पुरी चरणी घाल. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फरीवर वंदना, सरळ सोंड वक्र सोंड तीन आश्रमाचा वाट पायसना, संकष्टी पावे निर्वावे रक्षा सुरवरून. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन म्हणे नाम.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिय देवा बुद्ध्यात नाम प्रकृती स्वभावात करुणी यज्ञम सकलं परस्मै गजानन ज्योती समर्पयामि. अच्युतम केशवम राम नारायण कृष्णा दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता मी बाप्पांना नैवेद्य दाखवून घेणार आहे. गणपती बाप्पांना मोदक आवडतात आणि माझे पण चतुर्थीचा उपवास असतो. असं कधीतरी मधून अधून मी मोदक बनवत असते. तर अशी केली मी आज गणपती बाप्पांची पूजा आणि आरती आणि मोदक अर्पण केलेत. एक शिट्टी करून कुकर थंड झालाय. बघा आपला पुलाव किती छान तयार झालाय आणि भरपूर तयार झालाय. मस्त मोकळा सुटसुटीत तयार झालाय. वास तर एवढा छान येतोय ना, कधी खाईन असं झालंय. बघा किती सुंदर आपला पुलाव तयार झालाय. आमच्या ह्यांना जेवण वाढलंय. माझी चतुर्थी आहे ना, म्हणून मी नंतर जेवणार आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.